12 मजूर एक काम 20 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 15 मजूर किती दिवसात काम पूर्ण करतील? हा प्रश्न 2019मध्ये पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे. तर बघा कसा सोडवायचा ती. सूत्र काय आहे? M1 D1 बरोबर D1 बरोबर काय? M2 आणि D2. आता M, तुम्ही म्हणताल M कशाला घेतलं, D कशाला घेतलं. आता M हे काय मजूर, D काय दिवस. मग तसेच पहिल्या दिवसाचे आणि नंतरच्या दिवसाचे हे विभाजन. आता पहिले मजूर किती होते? 12 मजूर किती दिवसामध्ये करतात? तर 20 दिवसामध्ये. आता दुसरे किती मजूर आहेत? 15 मजूर. आता हे 15 मजुराचं किती दिवसात काम करतील ते दिलेत का? नाही दिले, ते काढायचे आपला. तर आता काय करायचे, एक साईड बाजूला घ्यायचं, बरोबर 12 गुणिले 20 छेदस्थानी 15. कुठल्या संख्येने याला भाग जातोय? तर 5 त्रिक 15, 5 चौक 20, 3 चौक 12, किती राहिलं? 4 चौक 16. मग 15 मजूर किती दिवसात काम करतील? तर 16 दिवसात. पर्याय नंबर 2. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तर कमेंट पण करा. धन्यवाद.